श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. लवकरच चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. बरेच लोकांना या नवरात्रीबद्दल माहीत नसेल, कारण सगळ्यांना शारदीय नवरात्र जास्त करून माहीत आहे. परंतु चैत्र महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून नवमीच्या दिवसापर्यंत नवरात्री साजरी होते. यामध्ये दुर्गा मातेच्या नवरूपांची पूजा केली जाते. येत्या तीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी रविवारपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ते सात एप्रिल दोन हजार पंचवीस रविवार आहे, रविवारीपर्यंत असेल. चैत्र नवरात्रीच्या दिवशी हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा देखील साजरा केला जातो. चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. तसेच चैत्र नवरात्रीला काही ठिकाणी घटस्थापना केली जाते. या नवरात्रीमध्ये देवीची उपासना केल्याने देवी प्रसन्न होते. दुर्गा देवी सुख, समृद्धी आणि धनाची देवी मानली जाते. तर चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापनेचा मुहूर्त तीस मार्च तीस मार्च रोजी सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपासून तर सकाळी दहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत घटस्थापनेचा शुभ मुहूर्त असणार आहे. आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. तर यंदा देवी दुर्गा माता हत्तीवर स्वार होऊन येणार आहे, जे देशासाठी अत्यंत शुभचिन्ह मानले गेले आहे. धर्मशास्त्रानुसार हत्ती हे वैभव, शांती, समृद्धीचे प्रतीक आहे. या नवरात्रात कोणत्या गोष्टी फलदायी ठरेल तर चला जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चैत्र नवरात्र दोन हजार पंचवीसमध्ये तीस मार्चपासून सुरू होणार आहे. तर तीस मार्चपासून आप आठ दिवसांची आहे, सात एप्रिलपर्यंत नवरात्र असणार आहे. तर या आठ दिवसामध्ये देवी दुर्गाच्या विविध स्वरूपांची पूजा केली जाणार आहे. आता आठ दिवसाचं काय, तर यंदा चैत्र नवरात्र हे नऊ दिवसांचं नाही तर आठ दिवसाचं असणार आहे. विशेष म्हणजे यंदा नवरात्रीचा प्रारंभ आणि समारोप दोन्ही रविवारच्या दिवशी होत आहे. त्यामुळे देवीचं आगमन आणि प्रस्थान हत्तीवरूनच होणार आहे. दुर्गा देवीचं वाहन हे सप्तवारानुसार ठरतं, म्हणजेच नवरात्रीची सुरुवात कोणत्या वाराला होते आणि शेवट कोणत्या दिवशी होतो त्यावरून देवीचं आगमन आणि प्रस्थानाचे अंदाज घेतले जातात. रविवारी नवरात्र सुरू झाल्यास देवी हत्तीवरून आगमन करते आणि रविवारी संपल्यास हत्तीवरून प्रस्थान करते असं सांगितलं जातं. यावर्षी प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि तीस मार्च दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. हिंदू धर्मानुसार नवरात्रीची सुरुवात उदयतिथीप्रमाणे म्हणजे सूर्योदयाच्या अस्तित्वात असलेल्या तिथीपासून सुरू केले जाते, म्हणजेच तीस मार्चपासून सुरू होणार आहे. तर चैत्र नवरात्रीच्या दिवशी घटस्थापना करण्याचा शुभमुहूर्त काय असेल, तर तीस मार्च रोजी सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपासून दहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत घटस्थापनेचा शुभमुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. यंदा देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येणार आहे, जे देशासाठी अत्यंत शुभचिन्ह मानले गेले आहे. आता हत्ती वाहन असल्याचे संकेत हे भविष्यकथन काय आहे? तर हत्ती हे शुभ वाहन मानले जाते. हत्ती हे मोठे आणि शक्तिशाली प्राणी आहेत. जर देवीचं आगमन हत्तीवरून होत असेल आणि प्रस्थान हत्तीवरून होत असेल तर त्याचा अर्थ असा घेतला जातो की यंदा भरपूर पाऊस पडेल आणि अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत शुभ संकेत आहे. हत्ती हा प्राणी धार्मिक दृष्टीने शुभ मानला जातो. त्याचे दुर्गादेवीशी आणि श्री गणेशाशी विशेष संबंध आहेत. त्याचबरोबर लक्ष्मी देवीशीही त्याचा संबंध आहे. त्यामुळे यावर्षी लोकांमध्ये आध्यात्मिक जागरूकता वाढेल, भक्तिभाव आणि धार्मिक क्षेत्रात प्रगती होईल. हत्ती हे संपत्तीचं प्रतीक आहे आणि देशाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. तर चैत्र नवरात्र तीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे आणि या दिवशी गुढीपाडवासुद्धा आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात होत आहे चैत्र नवरा चैत्र नवरात्रीला. तुमच्याकडे घटस्थापना करत नसेल तर अखंड दिवा लावू शकता, मंगल कलशाची स्थापना करू शकता. या वेळेमध्येच म्हणजे जो शुभ मुहूर्त आहे घटस्थापनेचा त्या वेळेमध्ये काही कारणास्तव तुम्हाला घटस्थापना नाही करणं झालं, शक्य झालं नाही तर दुसरा जो अभिजित मुहूर्त आहे त्या वेळामध्ये करू शकता. कुलदेवीची सेवा केल्याने, पूजन केल्याने आपल्या कुटुंबावर तिचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. म्हणून आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. तर पूजा करताना तोंड आपलं पूर्वेकडे असावं असं करून बसायचं आहे. ही पूजा देवघरासमोर करू शकतो. तर एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे. पूजा मांडणी करण्याअगोदर जिथं आपण पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे छोटंसं एक रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायचं, त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहेत आणि त्यावर चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. चौरंगावरती लाल कलरचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यावर कुलदेवीचा फोटो, कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर दोन विड्याची पाने जी आहेत ती आपण आपल्या उजव्या हाताला चौरंगावर ठेवायची आहेत. त्याचा देठ देवीकडे असावा अशी पानं ठेवायची आहेत आणि त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावर सुपारी ठेवायची आहे, परंतु सुपारीला अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती स्वरूप म्हणून आपल्याला ग सुपारीला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. अभिषेक करून सुपारीची पूजा करायची आहे. दोन विड्या दोन विड्याच्या पानावर सुपारी ठेवायची आहे. तर त्या सुपारीला गणपती स्वरूप मानून हळदी कुंकू अक्षता लाल फुल दुर्वा अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर त्यानंतर कुलदेवीचा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. टाक ठेवायचा आहे, मूर्ती ठेवायची. तर टाकावर आणि कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे आणि कुलदेवीच्या नावाने मंगल कलश मांडायचा आहे. मंगल कलश नसेल तर मंगल कलशाची स्थापना तुम्ही करू शकता. हा कलश देवीच्या उजव्या बाजूला मांडायचा आहे.
अखंड दिवा लावू शकता. तांदळाने अष्टदल काढायचा आहे, त्यावरती अष्टदलावरती अखंड दिवा लावायचा आहे, जो की नवरात्रीमध्ये पूर्ण दिवस चालेल. त्याच्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे, भीमसेनी कापूर, जेणेकरून की दिवा शांत होणार नाही. तर देवीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. लाल पिवळी फुलं व्हायची आहेत. गजरा किंवा वेणी लावू शकता आणि गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. देवीच्या फोटोवर, मूर्तीवर किंवा टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. जर टाक मूर्ती नसेल तर एक सुपारी घेऊन कुलदेव कुलदेवी स्वरूप मानून त्या सुपारीवर कुंकुमार्चन करू शकता. देवीची आरती करून घ्यायची आहे. नैवेद्यामध्ये दूध, साखर, सुक्या मेवाचा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. तर त्या दिवशी गुढीपाडवा असल्यामुळे सगळ्यांच्या घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक असणार, तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. ही पूजा नऊ दिवस ठेवायची आहे आणि आपल्या कुलदेवीची जेवढी सेवा होईल तेवढी करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून की सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली जाईल. तर सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.